नमस्कार. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर आपल्या पुढे घेऊन आलोत आंबा बहार ट्रीटमेंट, ज्या आम्ही झाडांवर दिलेले आहेत. आज दिनांक 14/12/2024, वार शनिवार. मी क्रांती बायोटेकच्या फार्म हाऊसवर, जिथे आमचे प्रत्येक गोष्टीवर रिसर्च चालतोय, संशोधन चालतंय, त्या माझ्या फॉर्मवर मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर आपल्यापुढे घेऊन आलोत आंबा बहार ट्रीटमेंट, जे आम्ही झाडाला दिली होती आणि त्या झाडाला आलेला बहार मी आपल्यापुढे दाखवतोय. प्रत्येक फांद्याला फांद्या इथे आतून सुद्धा बहार आलेले आहेत. मी आपल्यापुढे डोळ्यानिशी दाखवतोय. हे दाखवण्याचा मागचा उद्देश माझा हाच आहे की क्रांती बायोटेक स्वतः संशोधन करून शेतकऱ्यांपर्यंत प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन पुरवतंय. क्रांती बायोटेक ही अशी कंपनी आहे की जे शेतकऱ्यांना कमी कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या घराघरात पोहोचवण्याचं कार्य करत आहेत. आमचं ध्येय धोरण एकच आहेत. मी आतमध्ये सुद्धा दाखवतोय आपल्याला. मी ज्यावर ट्रीटमेंट दिलेली आहेत, मी झाडाच्या आतमध्ये घुसतोय. कधीही आंब्याला आतल्या फांद्यांना बहार येत नसतो. मी आतमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने दाखवू इच्छितोय. आंब्याला मोहर आणणं आणि तेही सीझनच्या अगोदर, म्हणजेच हा जो तयार होणारा जो माल आहे, हा मालाला जास्तीत जास्त बाजारभाव मिळेल, तो लवकरात लवकर बाजारपेठेत येईल आणि त्यामुळे सांगायचं झालंय तर शेतकऱ्याला यापासून मोठ्या प्रमाणात पैसा तयार होऊ शकतोय. क्रांती बायोटेक हे तंत्रज्ञान प्रत्येक घराघरापर्यंत यासाठी पोहोचू इच्छितोय की स्वतः आमचं ध्येय धोरण आहे की कोणत्याही शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नयेत. त्यांना वेळोवेळी आम्ही मार्गदर्शन देण्याच्या मागचा उद्देश हाच आहे की क्रांती बायोटेक असं विकसित तंत्रज्ञान आम्ही निर्माण केलेलं आहेत की ज्या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकेल आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यामुळे समाजातील त्याचं स्थान हे वाढेल. ज्या शेतकऱ्यांकडे पैसा असतो त्यांना समाजात सुद्धा मोठं स्थान असतं, त्यांच्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळू शकतंय. मी क्रांती बायोटेकचं मुख्य व्यवस्थापक असलो तरी पण मी सुद्धा सांगतो आहे, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी ज्या मातीतून आलेलो आहे ती माती पूर्व विदर्भातली आहेत आणि पूर्व विदर्भामध्ये आजही माझ्या शेतकऱ्यांना आत्महत्या करावं लागते. कारण आज पाव येतो माझ्या पूर्व विदर्भातील शेतकरी हा व्यावसायिक शेतीकडे वळलेला नाहीत, तो फक्त पारंपरिक शेतीमध्येच समाधान मानतोय. कुठे त्याच्या धुरे बांध्यावर तो खाण्यासाठी आंबे लावतोत, पण अजूनही तो व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीला आत्मसात करू शकला नाहीत. यामागचं कारण म्हणजेच त्याच्याजवळ असलेला अपुरा आर्थिक स्रोत आणि हा आर्थिक स्रोत अपुरा असल्यामुळे तो स्वतःची मानसिकता करू शकत नाही की नवीन पिकाकडे वळण्यासाठी. आणि आम्ही क्रांती बायोटेक शेतकऱ्यांचं अर्थकारण दुरुस्त करण्यासाठी मी हे व्यावसायिक दृष्टिकोनातून आंबा लागवडीचं तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत घेऊन आलो. पण लागवड केल्यानेच होणार नाहीत, तर शेतकऱ्याला त्याला बहार फोडणे, त्याला बहार फोडल्यानंतर मार्केटच्या अगोदर, जगाच्या अगोदर मार्केटमध्ये त्याचा माल पोचला पाहिजे, म्हणजेच त्याला दोन पैसे मार्केटपेक्षा जास्त भेटू शकेल. आणि जर त्याला दोन पैसे मार्केटपेक्षा जास्त भेटेल तर मला असं वाटत नाही की शेतकऱ्याचं अर्थकारण दुरुस्त झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी क्रांती बायोटेक सर्वतोपरी शेतकऱ्यांना शेतात जाऊन मार्गदर्शन करण्याची ही आमची परंपरा आहे, ती अबाधित ठेवत आम्ही शेतकऱ्याला सांगू इच्छितोय की आपल्याकडे जुन्या आंब्याचे झाडं असतील, भिवू नका, भिवू नका. तुम्ही क्रांती बायोटेकचा संपर्क क्रमांक 7350287111वर फोन करा. आम्ही तुमच्याजवळ येऊ, तुमचा बगीचा पाहू आणि आम्ही तुम्हाला त्या बगीचा पाहिल्यानंतर मार्गदर्शन करू.
फक्त मार्गदर्शन केल्याने होणार नाहीत, तर वेळोवेळी आम्ही आपल्या शेतावर येऊन तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं गायडन्स देऊन माल पिकवून देण्याची हमी घेऊ. आणि आपणास सांगू इच्छितोय की क्रांती बायोटेक आपणाला बाजारपेठसुद्धा उपलब्ध करून देण्यास सक्षम आहेत. क्रांती बायोटेक यूट्यूब चॅनलवर आहेत क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने. सोबतच आम्ही फेसबुकवर पण आहोत आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आम्ही आहोत. फेसबुक, इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येक जो आमचा विदर्भातील शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. क्रांती बायोटेक तंत्रज्ञान प्रत्येक घराघरात पोहोचवण्यासाठी क्रांती बायोटेकने क्षेत्रीय अधिकारी नेमणूक करणं चालू आहेत. त्यासाठी कोणा इच्छुक असेल त्यांनी त्वरित क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा आणि क्रांती बायोटेक इथे रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत आहे. धन्यवाद.